हिरानंदानी मेडोज परिसरातील महाराष्ट्र नगर परिसरात राहणारे नागरिक 15 वर्ष घरांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. 15 वर्ष उलटून देखील या नागरिकांना अद्यापपर्यंत स्वतःचं हक्काचं घर मिळालं नाही. विकासक केवळ तारखा देत असल्याकारणाने या ठिकाणचे नागरिक अक्षरशः हवालदिल झाले आहेत. 24 जानेवारीला कमिटीची बैठक झाली होती. त्यामध्ये फेब्रुवारीमध्ये बांधकाम सुरू होईल असं आश्वासन विकासकाने दिलं होतं. 23 फेब्रुवारीला सर्व रहिवाशांसमोर त्यांनी मार्च संपेपर्यंत कामाला सुरुवात होईल असं सांगितलं. नवीन ईमेलनुसार रहिवाशांना ऑगस्ट संपेपर्यंत वाट बघायला सांगण्यात आलं होतं. 15 वर्ष झाली तरी विकासक रहिवाशांना फक्त तारखा देत आहे. विकासक फक्त तारखा देणार की बांधकाम करून घर पण देणार, हा विचार, हा संभ्रम या नागरिकांना अक्षरशः सतावतो आहे. याचा निषेध म्हणून आज नागरिकांनी शांततापूर्ण आंदोलन केलं. या आंदोलनात माजी नगरसेविका स्नेहाताई आमरे, रमेश आमरे, आमदार संजय केळकर हे सहभागी झाले होते. या परिसरातील रहिवाशांनी आमदार श्री संजय केळकर आणि इतर मान्यवरांसमोर आपली कैफियत मांडली आणि लवकरात लवकर आपल्याला घर मिळावं अशी अपेक्षा व्यक्त केली.
आजही निरनिराळ्या माध्यमातून ते धमकवण्याचा देखील प्रयत्न करतायत की तुम्ही आंदोलन केलं तर आम्हाला लोन होणार नाही, तुम्ही अमुक केलं तर आम्हाला हे होणार नाही. यांना लाज वाटायला पाहिजे. 30 महिन्याचे यांनी भाडं दिलेलं नाही या लोकांना आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे सोमवारी आम्ही हे मॅटर जे आहे ते EOW कडे पण नेणार, त्यांच्याकडे फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करायला लागेल आणि अधिवेशनामध्ये देखील याच्या संबंधामध्ये तात्काळ त्यांच्या बाजूने काही निर्णय मिळण्याकरता काय प्रोव्हिजन करता येईल या संबंधी देखील मी निश्चितपणे शासनाकडे मांडणी करणार.
आमच्या 348 कुटुंबातील कमीत कमी 50 लोक स्वर्गवासी झालेले आहेत. आमचे वाडवडील काही लोक इथे घराची वाट बघून घर घर म्हणून स्वर्गवासी झालेले आहेत. ही अतिशय शोकांतिका आहे. इतक्या सुंदर ठिकाणी हे नगर वसलेलं आहे की या हिरानंदानी मेडोजच्या बाजूचं याचं ठिकाण आहे आणि अतिशय मोक्याचं ठिकाण असताना सुद्धा अशा प्रकारे लोकांना गृहीत धरून लोकांना त्यांची कुचंबना करून कोणी स्वस्थ राहू शकणार नाही. यापुढचं आंदोलन नागरिकांनी ठरवलेलं आहे की यापुढचं आंदोलन उपोषण आणि तीव्र आंदोलन करणार आहे. तर त्वरित विकासकांनी याच्यावर कारवाई करावी आणि लोकांना घर देण्यासाठी पुढाकार घ्यावा, अन्यथा लोकांच्या रोषाला बळी पडावं लागेल याच्यात शंका नाही.